नमस्कार मैत्रिणींनो, चला तर परत एकदा आज लग्नाची ऑर्डर, म्हणजे लग्नाची म्हणजे जी ब्राईड होती ना तिच्या आईचं मेकअप करायचं होतं. तिची आई माझ्या ओळखीची आहे ना, तर तिचा आज मेकअप करण्यासाठी डायरेक्ट हॉलवरती आलेली आणि हॉल इतका सुंदर होता ना, आणि सगळ्यात पहिला माझा नंबर होता. तिकडं आल्याच्यानंतर मी एक ऑर्डर करून आली माझी, तिथे फक्त फेशियल होतं आणि पेडिक्युअर होतं, पण पेडिक्युअरचा टब माझा ना खराब झाला, फक्त त्याची लाईट पेटते आणि पाणी गरम होतं. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये एक व्हायब्रेशन होतं ना, ते व्हायब्रेशन माझं खराब झालं होतं. तर घरी येऊन ना मी मनोहरला दाखवलं की याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो. तर त्याने चेक केलं तर त्याला ना असं थोडंसं त्याने होल वगैरे ते जिथे पाणी गरम होतं, सॉरी व्हायब्रेट होतं ना, ते पार्ट बघितलं, ती मशीन बघितली आणि थोडंसं ना साफ करून त्याने परत लावलं आणि मला बोलला फक्त पाणी गरम करून म्हणजे व्हायब्रेट होतं काय बघ. मी चेक करायला ठेवलं तर इथे ना नाही झालं, म्हणजे ते व्हायब्रेशनचं काम जे त्यांनी केलं होतं ना ते सक्सेस नाही झालं. त्याच्यानंतर ना त्याने परत एकदा मला सांगितलं की थांब आपण परत खोलूया आणि परत बघूया की ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. तोपर्यंत त्याने ना यूट्यूबवरती ना 2 व्हिडिओ बघितले होते, त्याच्या साह्याने ना त्याने काय केलं माहिती आहे, ती जी मशीन असते ना ती आणि माझ्याकडे ना टँकमध्ये फिश टँक आहे ना, ती मशीन ना मॅच केली. त्याला पण व्हायब्रेशन होतं आणि बुडबुडं येतात ना, सेम तशीच मशीन ह्याच्यामध्ये असते. ती मशीन ह्या टबला लावून बघितली.
हा कर. आणि मोटर कुठे गेली? चलो काम हो गया.
ठेवला ना आतमध्ये आपण.
दिल खुश कर दिया मोगैम्बो. झालं झालं माझं काम झालं.
आणि तुला रात्री काम काय माहिती आहे आयुष?
बघितलं, माझं काम करून दिलं त्याने. माझा टब पण झाला होता इतका टाइम रिपेअर झाला. Thank you हा, thank you हा.
आयुष, तुला काम काय माहिती आहे?
त्याने ती मशीन आहे ना जी फिश टँकची आहे ती टबला लावून दिलेली आणि माझा टब ना त्याने सक्सेसफुली चालू करून दिलेला आहे. मी पहिला ना जिथे सामान वगैरे घेते ना माझं पेडिक्युअरचं, तिथे फोन करून विचारला होता. तर तो बोलला की आप लेके आइए, मैं पहिला चेक करूँगा की क्या प्रॉब्लम है, फिर आपको बता दूंगा. पण एवढे पैसे त्याने माझे खरंच वाचवले. हां, मला फिश टँकसाठी परत ती मशीन आणून वेगळी लावायला लागेल, पण ते 150 का 200 रुपयाची मशीन मिळते, ते शॉर्टकटमध्ये माझं काम झालेलं आहे. आणि उद्या मला परत ना पेडिक्युअरची एक ऑर्डर आहे ना, त्याच्यासाठी मी ती मशीन मला लवकर पाहिजे होती. ॲक्च्युली टब तर लवकर पाहिजे होता, तर मला मनोने ते काम सक्सेसफुली करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी ताईच्या इथे गेली होती. ताईने लाडू, म्हणजे ज्यांचे लाडू ऑर्डरचे होते ना माझ्या इथलेच, त्या ताईंचे एक आहे, ते लाडू आणायला गेलेली. आणि त्याच्याबरोबर ना मला हा अर्धा किलो तूप पाहिजे होता, तर तूप घेऊन आलेली आहे. ती कुठल्या तरी मैत्रिणीकडनं ना असं गावरान तूप घेऊन येते गाईचं, ते पुण्यावरनं येतं, तर ते मला तूप पाहिजे होतं आणि एकीची ऑर्डर होती लाडूची, ते लाडू घेऊन आलेले आहे. ते झाल्याच्यानंतर मी इथे मग किचनमध्ये आली, म्हणजे बराच टाईममधला गेलेला आहे, पण मी ते एवढं सगळं शूट करत बसली नाही, डायरेक्ट मी किचनमध्ये आलेलं दाखवलं. किचनमध्ये आज मला बनवायचं होतं म्हणजे दुपारी माझ्याकडे हे होतं, टोमॅटोची कढी होती ना, त्यासाठी भातावरती मी काही वेगळं बनवणार नव्हती, तर मी इथे फक्त सोयाबीनची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी ना सोयाबीन मी मस्तपैकी गरम पाण्यामध्ये चांगले एक बॉईल आलं ना असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते छान फुलल्याच्या नंतर ना मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत ना मी इथे सगळे म्हणजे कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे आणि थोडंसं ह्याला ना मी वाटण तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवलेला आहे, कापून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता बघा, टोमॅटो कापलेले आहेत, 3 घेतले टोमॅटो छोटे छोटे. आणि हा मसाला आहे की जिंजर गार्लिक आहे, त्याच्यामध्ये धणे जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आणि 1 चमचा मी इथे तीळ घेतलेले आहेत. ते असं कच्चंच त्याला न भाजता वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेतलेलं आहे आणि ते मी आता वाटून घेणार आहे. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघितलं असाल की मी डब्यामध्ये ते सोयाबीन बॉईल करून ठेवलेले आहे. तर इथे मस्तपैकी छान याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला ना माझी टोमॅटोची कढी ती मी गरम करायला ठेवलेली आहे आणि ह्या कढईमध्ये मी छान माझं असं कांदा परतायला ठेवलेला आहे. कांदा मस्तपैकी छान गुलाबी आणि असं खरपूस होईपर्यंत मी ह्याला फ्राय करून घेतलेला आहे. अजून ह्याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त कांदाच होता. त्याच्यानंतर ना हे जे वाटण आहे ना वाटलेलं ते घातलेलं आहे आणि मस्तपैकी 1-2 मिनटं मी छान असं फक्त परतत राहिलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं जसं तेल बाजूबाजूने चिटचिट व्हायला लागलं ना, ह्याच्यावरती झाकण मारलेलं आहे आणि पुढची मी तयारी करून घ्यायला लागलेली आहे. म्हणजे मला याच्यामध्ये एक बटाटा घालायचा होता, पण बटाटा ॲक्च्युली मला फ्राय करायचा होता, तो माझा राहून गेला. मग मी विचार केला की आता आपण ह्याच्यामध्ये डायरेक्ट घालायचं आणि जसं ते वाफवते ना मी मसाला जसा वाफवते ना त्याच्याबरोबर तो शिजून निघेल. मस्तपैकी बारीक असा छोटासा लहानसाच बटाटा घेतला होता एक आणि मस्तपैकी बारीक बारीक चिरून त्या मसाल्यामध्ये घातला होता. छान एकदा व्यवस्थित परतून वगैरे घेतलेला आहे आणि ना त्याच्यावरती झाकण मारून शिजायला ठेवलेलं आहे की जेणेकरून मसाला पण त्या तेलामध्ये मस्तपैकी भाजून निघेल आणि बटाटा पण शिजून निघेल. दुसऱ्या साईडला ना मी इथे जे सोयाबीन बॉईल करून घेतले होते ना ते छान असं पिळून मी एका साईडला म्हणजे ते मिक्सरच्या भांड्यामध्येच मी ठेवलेले आहेत, कारण की दुसरी तिसरी भांडी काढायला नको ना, म्हणून मी त्याच्यामध्येच पिळून घेतलेले आहेत.
पद्धतशीर माझं काहीच नसतं. एक प्लेट काढा, मग त्याच्यामध्ये पिळून ठेवा, दुसरी प्लेट काढा, मग त्याच्यामध्ये <laughs> चिरून ठेवा, असं काय नसतं. माझ्या हाताबरोबर सगळी कामं होत असतात. मला ही सवय लागलेली कशी माहिती आहे, कारण की मला ना ते पहिला चिरून बिरून ठेवायचं, त्यात मी टाईमपास करत नाही. किचनमध्ये आली सगळी पटापट पटापट पहिला कढई ठेवणार, तेल तापायला ठेवणार, तोपर्यंत माझं सगळं कापण्याचं वगैरे चिराचिरीचं काम होतं, फटाफट फोडणी घालणार, ते सगळं माझं होत असतं ना. जसं आता बघा एक बाय एक, जसं आता इथे माझं कढईमध्ये भाजी वगैरे होते, पीठ मळून घेतलेलं आहे याच्यामध्ये. त्याच टायमामध्ये माझं तेवढं होतं, म्हणजे मी एक त्याच्यासाठी एक्स्ट्रा टाईम काढत नाही, कारण का मला तेवढा खरंच टाईम पण नसतो. आणि असला ना तरी पण मला ना बसून टाईम काढते, पण मी ते तयारीला अगोदर लागेल, सगळं चिरून एका साईडला ठेवते, ते माझं नसतं काय. तर चला मी एका साईडला ते हे का जे सोयाबीन होते ते पिळून ठेवलेले आहेत, पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे तोपर्यंत. आणि आता ना माझं इथे कांदा आणि बटाटा छान मसाला पण छान तेलात परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुके मसाले घातलेले आहेत, फक्त तिखट घातलेले आहे 2 चमचे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी ते थोडंसं चिकन मसाला घातलेला आहे. छान ते मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि ना मसाला खाली चिटकू नये, जळू नये म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं एक पळी इतकं पाणी घातलेलं आहे. छान ते पण परत एकदा परतून घेतलेलं आहे आणि मी झाकण मारून मारून ते सगळं शिजवून घेतलेलं आहे. तर एका साईडला मी ना सोयाबीन मला तेलात फ्राय करायचे आहेत म्हणून मी पॅन ठेवलेला आहे. आणि इकडे मी तुम्हाला दाखवलं डन केलं म्हणजे माझा बटाटा आहे ना तो याच्यामध्ये छान मस्तपैकी मऊ शिजलेला होता. माझ्याकडे ही अगोदरची तुपाची बरणी होती ना, त्याला माझ्या आजूबाजूला तूप लागलेलं असतं, तर तो काढायचा कसा म्हणून मी याच्यामध्ये गरम पाणी टाकला आणि एका साईडला ठेवला होता. फक्त एका मिनटातच बघा हा पूर्ण डबा ना असं पूर्ण मेल्ट झाला, म्हणजे तो पूर्ण असा ना एकदम आकसून गेला. बापरे, <laughs> खूप हानिकारक आहे ते. ह्याच्यापुढे म्हणजे कधी करू नये असं. त्या मी कानाला खडा लावला की याच्यापुढे असं करू नये, कारण का ते पूर्ण प्लास्टिक असं आकसून गेलं. घाबरले मी ॲक्च्युली. त्यानंतर ना तो पाणी सगळं मी गरम पाणी होतं तर तुम्ही त्या कढईमध्ये घातलेला आहे मसाल्यामध्ये. आता पॅनमध्ये मस्तपैकी तेल घातलेलं आहे आणि छान ह्याच्यामध्ये सोयाबीन परतून घेतलेले आहेत. ऑलरेडी ते शिजलेले होते आणि परतून जेव्हा तेलात घालतो ना तेव्हा सोयाबीनची टेस्ट अजून छान लागते. ह्याच्यामध्ये थोडंसं ना एकदम किंचित मीठ घालायचं, म्हणजे त्याला चांगलं मीठ लागतं. आणि नुसतं तुम्ही डायरेक्ट असं, कारण का मी ना शिजताना मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी इथे फ्राय करताना मीठ घालते. छान असं त्या माझ्या कढईमध्ये जो हे आहे ना ग्रेव्ही, त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आणि छान त्या सोयाबीनचा जो फ्राय होतो आहे ना त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे.
जितकं मला पाणी लागणार आहे ना तेवढं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून ओतून मिक्सरचं भांडं पूर्ण क्लीन करून, जसं तुपाची बरणी क्लीन केली ना <laughs> तसं मिक्सरचं भांडं पण क्लीन केलं आणि सगळं पाणी मी त्या मसाल्यामध्ये घातलं. छान असं माझं सोयाबीन एका साईडला झालेलं होतं. मी टेस्ट करून बघितले, त्याला मीठ वगैरे छान लागलेलं. म्हणजे नुसतं पण तुम्ही ना ह्याच्यामध्ये तिखट थोडंसं अजून घातलं असतं ना तरी पण ना ते हाय प्रोटीन मुलांसाठी खूप चांगलं असतं, किंवा मुलांसाठी नाही आपल्यासाठी पण खूप खूप म्हणजे प्रोटीनयुक्त आहे हे सोयाबीन आणि त्यामध्ये हाय प्रोटीन आहेत. तर इथे मी मस्तपैकी माझं सगळं छान असं सोयाबीन मी फ्राय करून घेतलेले आहेत. इथे मध्ये ना आयुषला खोकला लागला आहे, तर त्याचा कदाचित तुम्हाला आवाज आला असेल, त्यामुळे मला थांबावं लागलं. तर ते सगळे सोयाबीन मी या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे आणि छान एक 5 मिनटं ना मस्तपैकी वाफवून घेतलेलं आहे. छान म्हणजे इथे मस्तपैकी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे आणि शेवटी मी याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. आणि माझं असं शेवटचं काम राहिलेलं आहे. भात मी बनवलेलं नाही आहे, दुपारचा भात होता तो मला बस झाला असता म्हणून मी भात घातला नाही. तर इथे टोमॅटोची कढी तयारच होती दुपारची आणि भाजी झालेली आहे एका साईडला, दुसऱ्या साईडला मस्तपैकी माझ्या टम्म फुगलेल्या चपात्या होत आहेत. तर इथे सगळं आटपून झालेलं आहे माझं आणि चपात्या पण शेवट शेवटच्या सगळ्या झालेल्या आहेत. एका साईडला ना किचन क्लीन करून घेतलेलं आहे. जेवण झाल्याच्यानंतर नेहमीप्रमाणे जेवणाच्या अगोदर सगळं किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता मी जेवायला बसणार आहे. तर जेवणामध्ये काय आहे, टमाट्याची कढी, सोयाबीनची भाजी, चपाती आणि खोबऱ्याची चटणी. चला तर जेवण घेऊया.